नमस्कार. आज अ, स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने अ, शंभुत्व प्रतिष्ठानचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत ते शुभम भैया काळे यांच्या माध्यमातून, तसेच ह्या परिसराचे अ, सरपंच सन्मान्य सुनील भाऊ काळे युवा मंच यांच्या माध्यमातून आज पहिल्यांदाच होत असलेल्या आपल्या ह्या परिसरामध्ये आपण पाच हजार स्क्वेअर फीटमध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, चित्राचं रांगोळीच्या मा- माध्यमातून आपण चित्रीकरण त्या ठिकाणी केलं आहे. अतिशय अ, दिमागदार असं अ, चित्र या ठिकाणी तयार झालं आहे. आम्ही ह्या माध्यमातून सुद्धा आम्ही आवाहन करतो आहे की परिसरातील सर्व नागरिकांनी, शिवभक्तांनी आज ह्या सिडको परिसरातील अ, सिडकोच्या ग्राउंडवर या ठिकाणी भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी आशीर्वाद घ्यावा. तसेच अ, दरवर्षी अ, नवीन नवीन अ, काहीतरी संकल्पना शंभुत्व प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करत असतो. आज अतिशय अ, चांगली एक बाब म्हणून जे पहिल्यांदा या परिसरात आपण राबवले ते अ, जे चित्रीकरण आहे रांगोळीच्या माध्यमातून, त्याला जवळपास चारशे दहा किलो रांगोळी त्या ठिकाणी अ, लागली आणि जवळपास ही रांगोळी काढायला आठ ते नऊ तास त्या ठिकाणी गेलेत. चित्रकार अ, बार्शीचे आहेत, अ, त्यांचं नाव अ, महेश म्हस्के यांनी अ, अतिशय मेहनतीनं आणि एक ल सगट नऊ तास उभा राहून त्या ठिकाणी त्यांनी ही रांगोळी काढण्याचं आणि साकारण्याचं अतिशय उत्साहपूर्ण कार्य या ठिकाणी त्यांनी केलं आहे. आणि नक्कीच आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या आम्ही सर्वजण शंभुत्व प्रतिष्ठानच्या वतीनं, सुनील भाऊ काळे युवा मंचाच्या वतीनं आपल्या सर्वांना पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.